21 जुलै रोजी श्री संत गजानन महाराज यांच्या पालखीचे पंढरपूर येथून जालन्यात दुपारी आगमन होताच दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. या गर्दीमध्ये 7 महिलांचे दागिने चोरट्यांनी लंपास केले. या दिंडीला मोठा पोलिसांचा बंदोबस्त जालना पोलिसांनी लावला होता. श्री गजानन महाराज यांची पालखी दिंडी दुपारी 3 वाजेच्या सुमारास नूतन वसाहत भागात आली होती. यावेळी दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. यात मनीषा शिवाजी ढगे, नंदा श्रीचंद जाधव यांचे प्रत्येकी 12,000 रुपये किमतीचे, श्यामल विजय दोरके, शारदा ज्ञानेश्वर जयगुडे, मंगल दिलीप जोशी, निर्जिला गणेश वैद्य यांचे प्रत्येकी 10,000 रुपये किमतीचे आणि ज्योती गणेश वाघुडे यांचे 7,000 रुपये किमतीचे असे एकूण 71,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरट्याने लांबवले होते. या प्रकरणी मनीषा ढगे यांनी कदीम जालना पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे व अन्य 6 महिलांनी तक्रार दिली असून इतर महिलांचेही दागिने लंपास झाल्याचे चर्चा बोलली जात आहे. कदीम जालना पोलिसांनी या प्रकरणात 3 संशयितांना ताब्यात घेतले आहे. त्यात काही अल्पवयीन चोरट्यांचा समावेश आहे. संबंधितांकडून चोरीस गेलेल्या मुद्देमालातील काही मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांनी दिली आहे. कदीम जालना पोलीस ठाणे येथे पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे हे रुजू झाल्यापासून कारवाया सुरूच आहेत. चोरांचे अवैध धंदे वाल्यांचे धाबे सध्या दणाणले आहेत. Prabandhbhumi महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
माझं नाव मनीषा शिवाजी ढगे. आज पालखी येणार होती तर आम्ही दर्शन घेण्यासाठी गेलो तिथं. तर माझं मणिमंगळसूत्र हे झालं, ते नंतर लक्षात आलं, म्हणजे त्यांनी कट करून घेतलं. खूप गर्दी होती तिथं.
कुठं घटना झाली?
सत्कर कॉम्प्लेक्सच्या समोर.
कशी घटना घडली?
पालखीचं दर्शन घेताना हे केलं वाटतं त्यांनी, म्हणजे लक्षात नाही आलं माझ्या, अज्ञात झालं ते, नंतर लक्षात आलं.
मग आता तुम्ही तक्रार देण्यासाठी काय आला का?
हो, कंप्लेंट देण्यासाठी इथं पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहे आम्ही. तरी माझे मणिमंगळसूत्र लवकरात लवकर द्यावे हीच विनंती. पोलिसांकडून सहकार्य व्हावे एवढीच अपेक्षा.
शहरामध्ये श्री गजानन महाराज पालखी आली असता गर्दीचा फायदा घेऊन जवळपास पालखीमध्ये 7 महिलांचे मणिमंगळसूत्र डोरले हे तोडले गेले होते. परंतु आम्ही पेट्रोलिंग दरम्यान ते तोडतानाच एक महिला आणि 2 बालापचारी असे 3 जणांना ताब्यात घेऊन त्याच्याकडून काही मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. त्या अनुषंगाने आपण मनीषा शिवाजी ढगे, वय 30 वर्ष, हिची फिर्याद घेतलेली आहे आणि त्यामध्ये सर्व डिटेल घेतलेला आहे. त्यामध्ये जवळपास 71,000चा मुद्देमाल गेलेला आहे आणि त्या बऱ्यापैकी आपण रिकवर केलेला आहे.
याच्यात विधी संघर्ष बालक किती आहे?
विधी संघर्ष बालक 2 आहे आणि एक महिला, तीन जणांकडून रिकव्हरी केलेली आहे.
याच्यात अजून काही रॅकेट सर समोर येणार असं काही वाटतंय काय त्याच्यात चौकशीमध्ये?
तो आम्ही तपास करत आहोत आणि पेट्रोलिंग दरम्यान आम्ही प्रत्येक इसमाला, प्रत्येक संशयिताला आम्ही चेक करत आहोत.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.